मित्रांनो नमस्कार. मी Shivajirao pawar, मळेगाव, तालुका बार्शी येथील शेतकरी. माझ्या गावातील कृषी सहाय्यक सौ जाधवर मॅडम यांनी मला महाविस्तार ॲपबद्दल अतिशय सविस्तर माहिती दिली. हे ॲप मी गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड केलं आणि कृषी विभागाचं मनापासून अभिनंदन. अतिशय सुंदर असं ॲप याच्यामध्ये त्यांनी तयार केलं. माझ्या शेतातील सर्व पिकांची लागवडीपासून फवारणीपर्यंतची सगळी इतंभूत माहिती अतिशय तांत्रिकदृष्ट्या या ॲपमध्ये आहे. माझ्या शेतामध्ये उत्पादित झालेला माल हा कुठं ठेवायचा अशा पद्धतीची पंचायत शेतकऱ्यांच्या पुढं असते, पण याच्यामध्ये गोदामाची माहितीसुद्धा दिलेली आहे, फार्मर्स प्रोड्युसर कंपन्यांची माहिती दिलेली आहे. त्यामुळे हे ॲप अतिशय तांत्रिकदृष्ट्या वापरण्यासाठी शेतकऱ्यांना मराठीमध्ये सुलभ पद्धतीनं उपलब्ध करून दिलेलं आहे. तसेच महाडीबीटीमध्ये कोणती कोणती अवजारं असतात, कशा पद्धतीनं अर्ज करायचा याचीसुद्धा माहिती अतिशय याच्यामध्ये चांगली दिलेली आहे. तसेच <clears throat> हे ॲप वापरत असताना शेतकऱ्यांना अतिशय भरपूर योजना असतात, त्या योजना माहीत नसतात. त्या संपूर्ण योजना कुणासाठी आहेत, पात्रता काय आहे, कोण अर्ज करू शकतो, इतकी सुंदर माहिती कृषी विभागाने याच्यामध्ये दिलेली आहे. मी माझ्या गावातील आणि माझ्या परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी हे महाविस्तार कृषीचं ॲप वापरावं, डाउनलोड करावं अशा पद्धतीची कार्यशाळा आजच आम्ही घेतलेली आहे. कृषी विभागाचं, आमच्या कृषी पर्यवेक्षकांचं मनापासून अभिनंदन. हे ॲप आम्ही सगळेजण वापरत आहोत आणि आधुनिक शेतीला चांगल्या पद्धतीची यंत्रणा, चांगल्या पद्धतीचा अनुभव आता याची जोड या ॲपमधून मिळत आहे. ॲपबद्दल धन्यवाद.